चला दुगड ब्रदर्स कडाव आपली सुद्धा बैला पायथ्यावर जाऊ द्या. आपला जोड पायथ्यावर चालले बघा चायना ग्रुप मानिवले. गाडी बघा समोर गाडी आली बघा, सुंदर वास्त्र पळतायत.
गाडी आली हो पाहिजे. हा, आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे, धन्यवाद. संजय धुळेंचा राजा आणि शंभू आता गुलालाचा मानकरी झाला, धन्यवाद. संजय बदे यांचा राजा शंभू आता गुलालाचा मानकरी, धन्यवाद.
वडवलेच्या उमेश ड्रायव्हर पण बदलापूर गाडीवर चला. बघा आमच्याकडे बारावा बिंदूरला नावले बारावा जय चोडोबा प्रसन्न आई गावदी प्रसन्न मास्टर ग्रुप karjat आणि टायगर ग्रुप karjat फक्त बैलूर.